नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचे शेतकरी बांधव समृद्ध झाले पाहिजे या दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून जकवान एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून आपण आपले शेतकरी बांधवांना जे आपण शेतात पिकवतो ते विकून देण्यासाठी मदत घेणार आहोत आणि ती मदत मोफत असणार आहे, त्याच्या बदल्यात कोणताही आपल्याला मोबदला द्यायचा नाही. तर आपण नवीन वाक्य घेऊन येतो, शेती पिकायला शिकलो आता विकून दाखवू. तर याच्यामध्ये बघा, आपल्याला विकता येत नसल्यामुळे आपलं नुकसान कसं होते उदाहरण सांगतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टरबूज हे पीक घेतो आपण, घेतल्यानंतर व्यापारी लोक येतात आपल्याकडून 7-8 रुपये किलोनं घेऊन जातात आणि तेच जर मार्केटमध्ये आपण विकत घ्यायला गेलो तर आपल्याला 15 रुपये किलोनं टरबूज मिळतो. तर बघा, आपण शेतीला पूर्व मशागत करणे, बी आणणे, खतपाणी करणे, जवळपास त्याला 2 महिने आपल्या मुलाप्रमाणे सांभाळणे, एवढं करूनसुद्धा आपल्याला 7 रुपये दर भेटतो. पण विकणारा हा एकाच दिवसात विकून त्याच्यावर 7 रुपये ते 8 रुपये कमवतो आणि 18 रुपये 15 रुपये प्रमाणे विकतो. तर आपली 2-3 महिन्याची मेहनत, सर्व शेतात पाणी देणे, सर्व देणे आणि ही याची एकाच दिवसाच्या मेहनतीमध्ये परत आपलं शेत स्वतःचं, पाणी स्वतःचं, मेहनत करणारे आपण स्वतः, एवढं असूनसुद्धा आपल्याला 7 रुपयाचा दर भेटतो आणि तो एका दिवसात विकतो आणि त्याला 7-8 रुपये मिळतो. म्हणजे आपली तेवढी मेहनत त्याची एका दिवसाची मेहनत. तर हे का होते? कारण आपल्याला पिकवता तर यायला पण विकता येईना. तर विकण्यासाठी आपल्याला मदतीला येणारे झेडमार्ट, तर हे आपल्याला मोफत विकून देणारे, याच्यामुळे आपले असंख्य फायदे होणारे. याची आपण सिरीज करणारे, कोणकोणते फायदे होणारे त्याच्यात आज ढोबळमानानं सांगतोय तुम्हाला. बघा, त्याचप्रमाणे मागं तुम्ही बघितलं असेल उन्हाळ्यामध्ये की टमाटेला एवढे भाव झाले तेवढे भाव झाले म्हणून पेपरामध्ये खूप बातम्या येत होत्या. पण जेव्हा टमाटे 1 रुपया किलो आणि 2 रुपया किलोनं होलसेलमध्ये जातो त्यावेळेस कोणताही मीडिया आपली दखल घेत नाही. तर आपल्याला व्यवस्थित म्हणजे कोणत्याही वस्तूची किंमत कधी ठरते, मागणी आणि पुरवठा. मागणी जेवढी असेल तेवढा जर माल मार्केटमध्ये आला तर व्यवस्थित रेट राहते, पण मागणीप्रमाणे जर माल कमी आला तर रेट वाढतो आणि मागणीप्रमाणे माल जास्त आला तर रेट कमी होतो. तर याबाबतही मी सर्व तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आपण एक नवीन क्रांती घडवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहभाग झाले पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून याच्यात दिलेली जी माहिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. या चॅनलच्या लिंकमध्ये मी एक ॲप दिलेला आहे, झेडमार्ट पार्टनर ॲप म्हणून. या ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे जे काही माल आहे विक्रीला उपलब्ध, सोयाबीन असेल किंवा फळबाग म्हणजे कोणते फळं असतील किंवा कडधान्य असेल किंवा आपण डाळी तयार करून विकतो असेल किंवा जे काही असेल, सर्व माल इथं रजिस्टर्ड करा. आणि रजिस्टर्ड केल्यानंतर आपण हे जनतेपर्यंत, सामान्य माणसापर्यंत किंवा आडत व्यापाऱ्यापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करून, जेणेकरून जर त्यांना माल लागत असेल ते आपल्याला कॉल करून तिथं बोलवतील. बोलवल्यानंतर आपल्याला योग्य रेट भेटणार. नसता तुम्हाला माहिती आहे, आपण माल विक्रीला एकदा गाडीत भरून गेलो की आळत्याकडे गेलो, त्याला माहिती आहे माल भरून आणला, यांना विकणारच आहे, कमी जास्त रेट करून ते आपल्याकडून घेऊन टाकतात. कारण आपण माल विक्रीसाठी आणलेला असतो. पण आपला माल जर घरी असेल आणि ते स्वतःहून जर आपल्याला कॉल करत असेल आणि सर्व शेतकरी बांधव या मोहिमेत जर सहभागी झाले तर काय होणार की आपल्या मालाला भाव मिळणार. त्याचप्रमाणे आपण या ॲपच्या माध्यमातून किती माल उपलब्ध आहे, म्हणजे कोणतं पिकं घ्यावं याचाही एक अंदाज आपल्याला बांधता येणार. त्याच्यासाठी काय करता येईल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. आता इथं जर नोंदणी करायची असेल तर आपल्याला काही नाही, फक्त पॅन कार्ड नंबर टाकावा लागणार आणि नोंदणी करता येणार. याच्या नोंदणीसाठी आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे 9763540520, याच्यावर हेल्पला टाका, तर तुम्हाला आमच्या टीमकडून तुम्हाला याच्यात मार्गदर्शन होणार आहे. आता बघा, आपण आडत दुकानदाराकडे गेलो तर आडत काय दुकानदार आडतवाला आपल्याकडे कमिशन वगैरे चार्ज करते. तर या ॲपमध्ये शेतकरी बांधवांसाठी आणि बचत गटांसाठी कोणत्याही प्रकारचं कमिशन नाही, अगदी मोफत आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा जो ॲप आहे जे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला तो जास्तीत जास्त लोकांनी डाउनलोड करावे अशी माझी विनंती आहे. आता विषय कसा आहे की याच्यात आपण माल पिकवणारेसुद्धा आहे आणि माल विकणारेसुद्धा आहे. हे कसे काय? बघा, आता मराठवाड्यामध्ये आपल्याकडे ज्वारी पिकते तर कोकणामध्ये तांदूळ पिकतो. आपल्याला तांदळाची गरज आहे आणि त्यांना ज्वारीची गरज आहे. मग आपणसुद्धा हा ग्राहक असतो, पण आपल्याला या माध्यमातून खरेदी करण्यासाठी सिस्टमच्या माध्यमातून काय होते, आपल्या मालाला योग्य भाव मिळत नाही. आता उदाहरणार्थ दुसरं बघा, शासनाची किती उदासीनता आहे की आपल्या गावामध्ये गहू पिकतो, पण रॅशन दुकानदारामध्ये येणारा गहू कुठला आहे तर पंजाबमधला आहे. अरे आपल्या शेतकऱ्याकडून माल घेऊन आपल्या गावात जर तो उपलब्ध करून दिला तर आपल्या शेतकरी बांधवांनासुद्धा मालाचा चांगला भाव मिळू शकतो. त्याचप्रमाणे जे अवाजवी खर्च होतो वाहतुकीचा, तिकडचा माल इकडं आणा, इकडचा माल तिकडं आणा, हा खर्चसुद्धा वाचू शकतो. तर या ॲपच्या माध्यमातून आपण लोकललाच माल विकण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि आपल्या लोकांना याच्यामध्ये दोन ॲप आपण उपलब्ध करून दिलेले आहे. ग्राहकांसाठी एक ॲप आहे कस्टमर नावाचा, झेडमार्ट कस्टमर, आणि दुसरा ॲप आहे झेडमार्ट पार्टनर. या झेडमार्ट पार्टनर ॲपमध्ये माझ्या शेतकरी बांधवांनी शेतात असलेल्या सर्व मालाची नोंदणी करावी आणि झेड मार्ट जो कस्टमर ॲप आहे त्याच्या माध्यमातून खरेदी करण्यासाठी तो ॲप आपण आपल्या जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करावा. म्हणजे आजूबाजूला तुमच्याच ओळखीचे लोक, समजा आता आपल्या शेतात गहू पिकला, गहू पिकल्यानंतर जर आपण व्यापाऱ्याकडे विकला, योग्य भाव भेटत नाही. आपण तेच डायरेक्ट ग्राहकांना विकला तर चांगला भाव मिळू शकतो. टरबूज आहे, तुमच्याकडे 10 क्विंटल टरबूज आहे आणि तुम्हाला गावातलेच टरबूजचे ग्राहक भेटू लागले तर तुम्हाला 8 रुपये किलोऐवजी 15 रुपये किलोनं विकता येईल. आपला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. खरं म्हणजे कसं आहे शेतकरी बांधवांनो, आपण खूप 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 मेहनत करतो शेतामध्ये, पण आपल्याला विकता येत नसल्यामुळे विक्रेते लोकच आपला फायदा करून घेतात आणि आपली शेतकरी बांधवाची प्रगती खुंटते. या ॲपच्या माध्यमातून आपण विक्रीचा प्रयत्न करणार आहोत आणि याची पूर्ण सिरीज देणार आहे मी. झेड मार्ट आपल्यासोबत आहे आणि याला विक्रीसाठी आपल्याला पूर्ण पूर्ण गायडन्स होणार आहे आणि हे एक मोफत सेवा आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ॲपच्या लिंक दिलेली आहेत, त्या ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करा. आपण याच्या टप्प्याटप्प्याने प्रत्येक झेड मार्टविषयी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. धन्यवाद.